गरिबांचे घर हिसकावणारा राजकीय डाकू मोकाट, गरिबांचे घर लुटणारा तो माजी नगरसेवक मोकाट. गरीब कष्टकरी विडी कामगारांच्या घरांवर डल्ला मारून कोट्यवधींचा महास्कॅम करणारा माजी नगरसेवक मनोज दुलम आजही मोकाट फिरतो आहे आणि पोलीस प्रशासन मात्र डोळे झाकून बसले आहे. या अन्यायाविरोधात पद्मपुरी सहकारी गृहनिर्माण संस्थेचे संतप्त सभासद कुटुंबासह पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसले आहेत. पद्मपुरी सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या 220 गरीब सभासदांचे निवाऱ्याचे हक्क बेकायदेशीररित्या विकण्याचा करार करून हजारो लोकांना रस्त्यावर आणण्याचा कट या माजी नगरसेवकाने रचल्याचा आरोप आहे. शहराच्या मध्यवर्ती भागातील सुमारे 1 हेक्टर 20 आर जागा, ज्याची बाजारभावानुसार किंमत 7 कोटी 50 लाख रुपये आहे, ती फक्त 42,90,000 रुपयात विकण्याचा घाट घालण्यात आला. हा व्यवहार म्हणजे उघड उघड लूट, फसवणूक आणि भ्रष्टाचार आहे. या गंभीर प्रकरणी सभासदांनी 19 जून 2023 रोजी पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार दिली. तक्रार तोफखाना पोलीस स्टेशनकडे पाठवण्यात आली. त्यानंतर महिने गेले, वर्षे गेली, पण गुन्हा मात्र दाखल झाला नाही. यानंतर 8 ऑक्टोबर 2025 रोजी सहाय्यक पोलीस अधीक्षकांनी थेट आदेश देऊनही तोफखाना पोलीस स्टेशनने आजपर्यंत गुन्हा दाखल केला नाही. हा निष्काळजीपणा नसून जाणीवपूर्वक गुन्हा दाबण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप सभासदांनी केला आहे. जोपर्यंत माजी नगरसेवक मनोज लक्ष्मण दुलम व त्याच्या साथीदारांवर गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
मी ॲडव्होकेट राजीव भास्कर गाली. पद्मपुरी सहकारी गृहनिर्माण संस्था 1985 साली स्थापन झालेल्या संस्थेचं आज रोजी आम्ही सर्व सभासद पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे. याचं कारण या संस्थेचे जे मुख्य प्रवर्तक होते अंबादास रामचंद्र चिट्ट्याल आणि प्रवर्तक मनोज लक्ष्मण दुलम यांनी आमच्या संस्थेची जी मिळकत होती ती सर्व मिळकत 3 एकर अर्जुन रघुनाथ शिंदे, सौरभ अर्जुन शिंदे, देवीदास शाळीग्राम ठाणगे, साळुंके आणि मनोज निवृत्ती लांडे या लोकांना बेकायदेशीररित्या साठेखताने लिहून दिलेली आहे. जी प्रॉपर्टी आज रोजी काही कोट्यवधी रुपयांची आहे, त्या कोट्यवधी रुपयांच्या प्रॉपर्टीचा आज 42,90,000 रुपयाला यांनी साठेखत करून त्यापैकी 24 लाख रुपये यांनी स्वीकारलेले आहेत. हे साठेखत करताना त्यांनी सोसायटीच्या सभासदांची या साठेखताला मंजुरी आहे आणि या त्यांच्या कन्सेंटनी, त्यांच्या संमतीने हे सगळं ठराव झालेला आहे आणि ही प्रॉपर्टी विकण्यासाठी सोसायटीच्या सभासदांनी मंजुरी दिलेली असं त्यांनी बोगस ठराव या साठेखताचा दस्त लावलेला आहे. वास्तविक पाहता सोसायटीचे सर्व सभासदांनी कधीही या मिळकत विक्रीला कन्सेंट दिलेली नाही किंवा संमती दिली नाही, अशा कोणत्या प्रकारचा ठराव झाला नाही, प्रोसिडिंग झालेली नाही. ही सर्व बाब यांना माहिती असताना देखील त्यांनी बोगस ठरावाच्या आधारे जे साठेखत केलेले आहे, त्या साठेखत हा बोगस आहे आणि ह्या चीफ प्रमोटर आणि प्रमोटरने आम्हाला फसवून ती मिळकत बाहेरच्या व्यक्तींबरोबर त्याचा व्यवहार करून सौदा करून ते साठेखत केलेले आणि ही जी फसवणूक झालेली आहे आमची, त्या फसवणुकीच्या संदर्भात या चीफ प्रमोटर आणि प्रमोटरच्या विरुद्ध तात्काळ गुन्हे दाखल व्हावे म्हणून आम्ही 19/7/2023 रोजी पोलीस अधीक्षक साहेबांना अर्ज दिला होता. गेले 2 वर्षापासून कोणत्या प्रकारची याच्यावर कारवाई झालेली नाही. 2 वर्षापासून आम्ही याचा वेळोवेळी पाठपुरावा घेतोय. 2 वर्षापासून या अर्जावर कारवाई न होण्याचं कारण असं आहे की हा जो मनोज लक्ष्मण दुलम आहे हा एका राजकीय पक्षाचा नगरसेवक आहे आणि हा राजकीय पक्षाच्या आड लपून हा माणूस स्वतः गुन्हा दाखल करून घेण्याकामी टाळाटाळ करतोय. पोलीस प्रशासन देखील किंवा राजकीय पक्षाचा तो पदाधिकारी असल्यामुळे गुन्हा दाखल करण्याकामी टाळाटाळ करते. 2 वर्षापासून आमच्या गोरगरीब विडी विणकामगार लोकांवरती अन्याय होऊ राहिला. 2 वर्षापासून आम्ही ह्या आमच्या प्लॉटसाठी जे आमचं भांडण चालू आहे त्या भांडणाला कोणत्या प्रकारचं यश येऊ नाही राहिले याचं कारण फक्त राजकीय पक्ष आहे आणि राजकीय पक्षाचा पदाधिकारी असल्यामुळे आम्हाला आमच्यावर अन्याय होऊ राहिला. तरी पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की कोणत्याही प्रकारच्या राजकीय दबावाला बळी न पडता त्यांनी आमच्यासारख्या गोरगरीब आणि विडी विणकामगार लोकांच्या न्याय हक्कांसाठी या दोषींवरती, जे गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांवरती तात्काळ गुन्हे दाखल करावे एवढ्या मागणीसाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी तात्काळ यांच्यावरती गुन्हे दाखल करावे ही आमची विनंती. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अनिता गुंडू. नमस्कार, माझं नाव अनिता गुंडू. मी ह्या जागे म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांनी त्या काळामध्ये घेतलेलं 1985 सालमध्ये घेतलेलं आहे. आम्ही तेव्हापासून फक्त जागेला रस्ता हवा होता आम्हाला एंट्री करण्यासाठी, त्याच्यासाठी आम्ही गेले 40 वर्ष झाले आम्ही त्या जागेला टाईम देतोय, पण कधी भेटलं नाही. तर चिट्ट्या सर आणि दुलम भाऊ यांनी बोलले होते की आम्ही तुम्हाला जागा करून देऊ, तुम्ही आम्हाला हे द्या, त्याच्याशिवाय मला काय करता येणार नाही असं म्हटले. आणि त्यांनी काय केलं माहीत नाही, पण ते परस्पर त्यांनी जागा तो विकलाय. तर आम्हाला आत्ता असं म्हणणं आहे की आम्ही 2 वर्षापासून इतकं फिरतो, कोणी आमचं दखल घेतलेलं नाही आहे. आम्ही आजसुद्धा आज दखल घेऊ राहिले सगळेजण, पण आम्ही जेव्हा गेलो कोणाच्या दारात कोणी काही दखल घेतली नाही आहे आमची. तर आमची इतकंच मान्य आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि साठे खत रद्द व्हायला पाहिजे, जेणेकरून आमची जागा आम्हाला भेटलं पाहिजे, इतकाच आमचा मुद्दा आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.